नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर फिल्टर पाड्याचा बच्चन म्हणजेच गौरव मोरेची मुलाखत चर्चेत आली आहे. या मुलाखतीत त्याने महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडल्याचे कारण स्पष्ट केले आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडल्यानंतर त्याच्या अनेक चाहत्यांनी दुःख व्यक्त केले होते. अनेकांनी तर हास्यजत्रा पाहण्याचे कारण गौरव मोरे आहे असं स्पष्ट केलं होतं. पण गौरवने कार्यक्रमातून रजा घेतली होती. पण दरम्यान तो मॅडनेस मचाएंगे या कार्यक्रमात झळकला होता. चर्चेत असणाऱ्या मुलाखतीनुसार गौरवने हास्यजत्रा सोडण्यामागचे कारण स्पष्ट केले आहे. तो मुलाखती दरम्यान म्हणाला की, कुणी येऊन म्हणतं की तुमचा रोल मला फार आवडतो, तुम्ही येताच कॉमेडी होते. अनेकदा मला विचारलं जातं की तुम्ही या तारखेला फ्री आहात का, छान रोल आहे. बायको नवऱ्यामध्ये तुम्ही येणार, समस्या निर्माण होणार आणि मग कॉमेडी होणार. सतत हे करून मी कंटाळलो होतो. मला वर्षभराचा ब्रेक हवा होता. त्यामध्ये मला हिंदीकडून बोलावणं आणि मी मॅडनेस मचाएंगे हा शो केला, असं म्हणत अभिनेत्याने महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो सोडण्यामागचे कारण सांगितले आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे गौरव मोरे याला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामध्ये त्याला पुन्हा पाहण्यासाठी त्याचे चाहते देखील प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.